लग्नाच्या निमित्ताने अशा एका मंदिरामध्ये गेलो, ते मंदिर हजारो वर्षापूर्वीच आहे आणि असं म्हणतात की पांडवांनी ते मंदिर त्यांच्या वनवासामध्ये बांधलेलं आहे आणि हे 12 ज्योतिर्लिंगापैकी 8वे ज्योतिर्लिंग मानले जाते. तर चला बाकीचं पुढे सांगतो, त्याआधी फॉलो करून घ्या. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या मिनी ब्लॉग मध्ये. आणि आपल्या जालन्यापासून फक्त हे मंदिर 100 किलोमीटर आहे आणि हे मंदिर हिंगोली जिल्ह्यामध्ये औंढा नागनाथ येथे आहे. बाकी आम्ही आतमध्ये प्रवेश वगैरे केला आणि मंदिराचा परिसर इतका खतरनाक आहे बघा तुम्ही. बाकी आपली गाडी पार्किंगला लावून दिली आणि आम्ही निघालो मंदिराकडे. आणि हे आहे मंदिराचं प्रवेशद्वार, इथूनच आपल्याला आतमध्ये प्रवेश करावा लागतो. आणि त्रिशूल बघा किती मोठं आणि मंदिर तर त्यापेक्षा भव्य दिव्य. आणि हा रथ तर एवढा जुना आहे याचा अंदाज पण कोणी लावू शकत नाही की हा किती वर्षापूर्वीचा आहे. आणि एवढंच नाही तर दर महाशिवरात्रीला इथे भव्य दिव्य असा रथ उत्सव साजरा होतो. बाकी आम्ही लागलो होतो बारीला दर्शन घेण्यासाठी भाऊ. आणि हे मंदिर 5000 वर्षापूर्वीच आहे आणि काळ्या दगडामध्ये कोरलेलं आहे आणि त्यावर अनेक देवी देवतांच्या पुतळ्यांचे कोरीव काम पण केलेले आहे, तुम्ही बघू शकता. आणि इथे दर्शन घेण्यासाठी भाविक महाराष्ट्रातून नव्हे तर अख्ख्या जगभरातून येतात. आणि मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये अनेक प्राचीन मूर्त्या दगडावर कोरलेल्या आहे. आणि मंदिराला मुख्य 3 दरवाजे आहेत बरं का. आणि आपण भूगर्भात प्रवेश केल्यानंतर आपल्याला महादेवाची सुंदर पिंड दिसते. तर चला आतलं काही मी रेकॉर्ड करू शकलो नाही आणि आता आम्ही निघालो लग्नाकडे. बाकी पाऊस वगैरे एवढा पडला त्यामुळे डीजे वगैरे काही चालू झालाच नाही. लग्नामध्ये गेलो पण पोटपूजा केली नाही असं कुठे लिहून ठेवलं नाही भाऊ. बाकी पोटपूजा करून घेतली आणि आम्ही निघालो लग्न मंडपात. बाकी तर लग्नाचा व्ह्यू एवढा खतरनाक होता काही सांगायचा विषयच नाही भाऊ. आतापर्यंत मी एवढे लग्न केले पण मला ह्या लग्नामध्ये मावळ्यांच्या वेशामध्ये हे दिसले, त्यामुळे मनाला एकदम छान वाटलं. बाकी मुहूर्ताची वेळ जवळ आली होती, नवरदेव नवरीचा मंडपात प्रवेश झाला आणि बोलू बोलू माझा फार गळा बसला भाऊ. बाकी लग्न वगैरे एकदम खतरनाक झालं, पण लग्न लागायच्या आधीच फटाके फुटली. तिकडे लग्न लागला आणि इकडे लोकांची गडबड बघा गाडीमध्ये जाऊन बसण्याची. बाकी केसावरून थोडा हात फिरवतो पण जाताना तुम्ही तेवढं फॉलो करून घ्या.